नमस्कार, मी प्रगती, Pragati's Masala Mantraमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आता गणपती बाप्पा बसले तर बाप्पांसाठी आपल्याला रोज काहीतरी नवीन नवीन प्रकारचा प्रसाद तयार करावा लागतो. तर अशा वेळी असा प्रसाद आज आपण बिस्किटांपासून बनवणार आहोत. अगदी सहज असा ओरिओ बिस्किटापासून तयार होणारा आपला हा प्रसाद. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करू. तर सर्वात प्रथम ओरिओ बिस्किटचे Modak बनवण्यासाठी मी इथे दहा दहावाले दोन ओरिओचे बिस्किटचे पुडे घेतलेले आहेत. आता ते बिस्किट आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता या बिस्किटांची आपल्याला पूर्ण क्रीम काढून घ्यायची आहे. आपण याची ही क्रीम काढून मोदकामध्ये मध्ये भरवणार आहोत. तर याची पूर्ण क्रीम मी सेपरेट केलेली आहे. आता या बिस्किटांची आपल्याला मस्त बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. तर अशी याची मस्त बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. आता आपण ती बाउलमध्ये ट्रान्सफर करणार आहोत. आता हे बिस्किटांची पावडर आपल्याला मळून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी इथे थोडंसं दूध घेतलेलं आहे. अगदी थोडं थोडं दूध टाकून आपल्याला याचा मस्त असा घट्टसर गोळा तयार करायचा आहे. इकडे हे व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता जे आपण क्रीम काढून घेतली होती त्यामध्ये आपण थोडीशी दूध पावडर ॲड करणार आहोत. साधारण एक चमचा दूध पावडर ॲड करते मी यामध्ये आणि ते देखील आपल्याला दूध पावडर यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. बिल याच्यामध्ये थोडंसुद्धा पाणी नाही टाकणार आहेत आपण, कारण क्रीम ऑलरेडी थोडीशी ओलसट असते. मी इकडे एक मोदकाचा साचा घेतलेला आहे. त्याला आपण तेलाने असं व्यवस्थित ग्रेस करून घेऊया. आपल्याला हा मार्केटमध्ये अगदी इझी ॲव्हेलेबल होतो आणि आता तर सध्या बाप्पाचं सीझन चालू आहे म्हटल्यावरती मोदकाचा साचा अगदी सहज कुठेही मिळतो. व्यवस्थित तेल लावून घेतलं आहे मी, हा लॉक केला आहे आणि आता जे बिस्किटांचे आपण जे पीठ तयार केलेलं आहे ते आपल्याला यामध्ये असं व्यवस्थित सगळ्या बाजूंनी असं पसरवून घ्यायचं आहे. पूर्ण दाबून आपण नाही भरवणार, यामध्ये आपल्याला क्रीम भरायची आहे त्यामुळे मस्त. आणि त्यानंतर जी आपण इकडे क्रीम बनवलेली होती ती यामध्ये अशी सेट करणार आहोत आणि त्यानंतर पुन्हा थोडंसं असं हे घेऊन व्यवस्थित लॉक करणार आहोत. अगदी सगळ्या बाजूंनी छान असं व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. हे जे एक्स्ट्रा बाहेर आलेलं असतं ते देखील आपण काढून घेणार आहोत आणि आपला मस्त असा Modak आता तयार होणार आहे.
अगदी सहज आणि अगदी कमी साहित्यात कमी वेळामध्ये आपण गणपती बाप्पासाठी असा नैवेद्य तयार करू शकतो. आणि आता तशाच प्रकारे आपल्याला बाकी सर्व Modak तयार करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपले हे ओरिओ बिस्किटचे Modak तयार झालेले आहे. तर तुम्ही देखील आता गणपती बाप्पासाठी अशा वेगळ्या प्रकारचा प्रसाद बनवण्याचा नक्की प्रयत्न करा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.